नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषी मित्र ऋषिकेश, कृषी विथ ऋषी या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपण शेवंती पिकामध्ये एक महत्त्वाचा टप्पा असतो जो आपण पाहतोय की नोव्हेंबर आणि फेब्रुवारी पर्यंतच्या ज्या लागवडी असतात शेवंती पिकाच्या, त्यामध्ये आपण एल ई डी लाईट पाहतो, त्या का लावल्या जातात, त्याचे फायदे काय होतात, त्याचप्रमाणे साधारणतः एकरी किती खर्च येतो एल ई डी लाईट लावण्यासाठी आणि किती अंतरावरती लावले जातात, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, आज आपल्यासोबत एक प्रगतशील शेवंती उत्पादक शेतकरी जे आज आपल्याला आपण शेवंतीमध्ये जी एल ई डी लाईट लावतो याची संपूर्ण माहिती देणार आहेत. सर नमस्कार, आपला परिचय प्रेक्षकांना करून द्या.
नमस्ते, मी संजय भुजबळ, मुक्काम पोस्ट पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ओके, तर साधारण किती वर्षापासून आपण ही शेवंती शेती करताय?
साधारणतः सहा सात वर्षापासून आम्ही शेवंती उत्पादक आहोत.
ओके.
आणि सुरुवातीपासून सेंट व्हाईट असेल, सगळ्या व्हरायटी जे शेवंतीमध्ये ज्या सगळ्या ज्या ज्या व्हरायटी आहेत त्या सगळ्या आता आता ही आपल्याकडे येलो ऐश्वर्या आणि सुविधा असेल, कबूतर असेल, म्हणजे कलकत्ता व्हाईट असेल, हा ह्या सगळ्या शेवंतीच्या जाती आपण बऱ्यापैकी
हम्म ऐश्वर्या येलो हम्म हम्म हा कलकत्ता व्हाईट शेतामध्ये लावत असतो
आणि आता पण चालू आहे आपला प्लॉट.
तर मला असं विचारायचं, आता आपण या प्लॉटला लाईट लावलेली, आता सुरुवातीला असं मला विचारायचंय की लाईट लावण्याचे फायदे काय काय असतात?
बर, नाही खरं तर काय माहिती आहे का, हा सीझन हा ऑड सीझन आहे आणि ऑड हा आणि त्या हंगामामध्ये शेवंती पिकाला याची प्रकाशाची गरज असते आणि प्रकाश आपल्याकडं हिवाळी हंगामामध्ये प्रकाशमान कमी असतं.
हम्म बिगर हंगामी. हम्म
साडेपाच सहा वाजता दिवस मावळला जातो आणि सात नंतर दिवस उगवायला लागतो.
मावळ.
त्या अनुषंगाने पिकाला खऱ्या अर्थाने प्रकाशाची फार गरज असते. आता काही लोकांचा गैरसमज असा आहे की त्याला उष्णतेची गरज आहे.
हम्म हम्म
उष्णतेची गरज अजिबात नाही आहे, त्याला प्रकाशाची गरज असते. प्रकाश संश्लेषण करण्यासाठी खऱ्या अर्थाने प्रकाशाची गरज असते आणि त्या निमित्ताने ह्या प्रक्रियेसाठी प्रकाश आवश्यक असतो आणि त्याची वाढ थंडीमध्ये कमी होत असते कोणत्याही पिकाची, आणि त्या अनुषंगाने प्रकाश संश्लेषण क्रिया जास्त झपाट्याने होण्यासाठी लाईटची गरज असते.
हम्म हम्म बरोबर.
त्या अनुषंगाने आम्ही सगळी लाईटची व्यवस्था केलेली आहे.
ओके, तर आता साधारण हे किती अंतर किती असतं?
साधारणतः दोन बलमध्ये दहा फुटाचं अंतर ठेवावं लागतं आणि दोन ओळींमध्ये साधारणतः तुमची साडेचार फुटाचा बेड असेल आणि त्याच्यामध्ये झिगझॅग पद्धतीने समजा एकाड एक पद्धतीने जर बलांची सेटिंग केली तर मे बी साधारणतः नऊ दहा फुटाच्या अ, साधारणतः दहा अकरा फुटाच्या अंतरावर लाईट लावली तर सफिशियंट सगळ्या पिकांना प्रकाश संश्लेषण होऊ शकतं असं.
हम्म ओके. हो. हम्म हम्म हा, चांगल्या पद्धतीने लाईट पोहोचते.
हो, उजेड मिळाला पाहिजे, त्या अनुषंगाने आपण ती व्यवस्था केलेली आहे.
बरोबर. ओके.
त्याच्यामध्ये कमी जास्त स्वरूप होऊ शकतं. समजा काहीच चार फुटीचं व्यवस्था असेल सरीची, साडेचार असेल, तर आपण ही साधारणतः साडेचार फुटाची सरी आहे आणि अ, अ, त्या पद्धतीने आपण ती व्यवस्था केलेली आहे.
हम्म हम्म. हो, कुणाचे साडेचार फूट असेल, हा तसं अंतर वाढेल. हम्म. ओके. तर साधारण आता काही नवीन शेतकरी त्यांना शेवंती पीक लावायचे आपल्या नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान, तर त्यांना ही लाईट लावणं गरजेचं राहणार आहे.
हा, बरोबर बरोबर, लावलीच पाहिजे, लावलीच पाहिजे.
तर साधारण ओके, तर साधारण किती खर्च येईल, म्हणजे एकरभरासाठी अंदाजित खर्च किती येईल?
नाही, कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक अ, फुलशेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी पहिले प्रिकॉशन घेतली पाहिजे की बाबा ह्या हंगामामध्ये आपल्याला जर शेवंती उत्पादक व्हायचा असेल किंवा चांगल्या पद्धतीचं तो उत्पादन घ्यायचं असेल तर त्या खऱ्या अर्थाने हे भांडवली खर्च आहे थोडासा, परंतु चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर चांगल्या पद्धतीचे पैसे पण अ, त्याच्यामध्ये निर्माण होऊ शकतात.
हम्म. हम्म. मिळेल. हम्म. बरोबर.
त्या अनुषंगाने आपण केलं तर अ, साधारणतः तीनशे साडेतीनशे बल एकरी लागतात, बल एकरी लागतात.
साडेतीनशे बल्ब एकरी लागतात. हम्म.
आणि मग त्याच्यामध्ये दहा फुटाचं अंतर वगैरे हा सगळा अ, भांडवली खर्च जर धरला लाईटचा तर साधारणतः पस्तीस ते चाळीस हजार रुपयाच्या दरम्यान एकरी खर्च जाऊ शकतो.
हम्म. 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 एकरी खर्च आहे. आणि त्याच्यामध्ये बल्ब आलं, होल्डर आले, वायरिंग आले.
वायरिंग आली, होल्डर आलं, तुमचं पिन आली, इन्सुलेटर आलं, ह्या सगळ्या गोष्टींचा साधारणतः तीस पस्तीस चाळीस हजार रुपयाच्या दरम्यान खर्च होऊ शकतो.
हम्म. हम्म.
कमी जास्त काही होलसेल दरामध्ये घेऊ शकतात, काही रिटेलमध्ये घेतात, हा त्या अनुषंगाने खर्च कमी जास्त होऊ शकतो, पण लाईट नॉल गरजेचं आहे.
हा, जसं बलांचे रेट असतील किंवा काय. हम्म. हम्म. गरजेचं आहे.
शंभर.
आता सर मला असं विचारायचंय, आपण ही शेवंतीसाठी लाईट लावली, लागवडीपासून साधारण किती दिवसापर्यंत लाईट चालू ठेवायची?
तुम्हाला एक सांगू का, अं, खरं तर शेवंती पीक असं आहे की लागवड झाल्यानंतर त्याला एक दोन तीन दिवसामध्ये लागवड लाईटची प्रकाशाची गरज असते.
हम्म. हम्म.
म्हणजे दिवसा प्रकाश शंभर टक्के भेटतो, पण ह्या वातावरणामध्ये त्याला प्रकाशाची फार गरज असते.
असतोच. हम्म.
साधारणतः एक पस्तीस ते चाळीस दिवस आपण जर प्रकाश दिला, म्हणजे लाईट लावली तर निश्चितपणाने फायदा होतो.
हो, कंटिन्यू. हम्म.
रोपाची डेव्हलपमेंट जास्त स्वरूपामध्ये आणि मोठ्या स्वरूपामध्ये होते आणि आपल्याला अपेक्षित बंच जे आले पाहिजेत त्या अनुषंगाने ते उत्पन्न पण चांगलं भेटेल आणि त्या अनुषंगाने आपल्याला फायदा पण मोठ्या प- स्वरूपामध्ये भेटू शकतो असं.
चांगले होते, ब्रांचिंग होते. हम्म. उत्पादन. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर, आपलं तेवढं उत्पादन वाढेल त्यात.
हो, असं त्या अनुषंगाने आपल्याला शेतकऱ्यांना फायदा पण होईल त्याचा.
ओके. हम्म. बरोबर. आता साधारण हे अं, किती वॅटचे बल्ब आपण सिलेक्ट करायचे?
साधारणतः अ, एक आठ ते दहा वॅटचे बल्ब लावले, आम्ही दहा वॅटचे बल्ब लावलेले आहेत.
हम्म. हम्म.
तर तुम्हाला एक आवर्जून सांगायला लागेल का गेल्या वर्षी आम्ही म्हणजे खरं तर कृषी तू ऋषी या माध्यमातून आपण जी माझी मुलाखत घेत आहात त्या अनुषंगाने गेल्या वर्षी आम्ही पण कलकत्ता सुविधा ही व्हरायटी गेल्या वर्षी पण लाईटवर लावलेली होती, केली होती.
हम्म. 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 लाईट वरती
वरून सांगायला लागेल की बाबा लाईट लावल्याचे फायदे निश्चितपणे असतात आणि शुअर अँड शॉर्ट त्या अनुषंगाने आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन भेटू शकतं.
हम्म.
वन टाइम हार्वेस्टिंगला प्लॉट येतो आणि बा योग्य बाजारभाव मिळाला तर निश्चितपणाने प्रत्येक शेतकऱ्याचे चांगल्या पद्धतीने पैसे होतील अशी अपेक्षा असते.
हम्म. हम्म. बरोबर.
निश्चितपणाने त्याच्यामध्ये धोका पण आहे की वन टाइम हार्वेस्टिंगला आलेला प्लॉट जर मार्केट रेट डाऊन असेल तर धोका पण होऊ शकतो.
हम्म. हम्म. विकायचं कम हा. हम्म.
पण धोका होण्याचं काय किमान भाग भांडवली खर्च सगळा वसूल होऊ शकतो, हे निश्चितपणाने आमचा अनुभव आहे.
निघून येत अनुभव आहे, कारण इतक्या वर्ष झाले तुम्ही शेवंती शेती करताय आणि एक चांगल्या पद्धतीने.
हा, त्या अनुषंगाने आम आता आमच्याकडे सगळ्या पाच सहा एकर मध्ये साधारणतः शेवंती फुलपीक शेतीचं आहे, ऊस शेती पण आहे आणि शेवंती आता आम्ही सगळे भाजीपाला उत्पादक सगळी हे सगळे करून थकलेलो आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्या अनुषंगाने शेवंती पीक असं आहे की ते भांडवली खर्च तरी किमान किमान वसूल करून देतं, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त पटीने पैसे होतात, पण किमान भांडवल खर्च तोट्यात जात नाही, अशी शाश्वत शेती आहे फुलशेती.
हम्म. ओके. हम्म. हम्म. बरोबर. शेतकरी या सीझन मध्ये समजा जर त्यांनी लाईट लावलीच नाही शेवंतीसाठी तर त्याचे काय तोटे होऊ शकतात?
ओके. नाही, आता काय झालंय, आता आम्ही हा प्लॉट आपण जे पाहतोय सम, समजा ह्या सगळ्या हुंड्या पाहिल्या, आता त्याचं आपण टॉपिंग केलेलं आहे, आता कालच टॉपिंग झालेलं आहे, परंतु पहिलेच टॉपिंग झाले, परंतु ह्या सगळ्या रोपांना कळ्या आलेल्या होत्या आणि जर लाईट लावली नाही तर त्या सगळ्या कळ्या फु फुलणार आणि त्याच्यामध्ये एक दोन तीन फुलं येणार आणि त्याच्यामध्ये उत्पादन कमी होणार.
हम्म. हो. हा, पहिलं टॉपिंग केलं. हम्म. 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 हम्म.
हा शेतकऱ्यांचा पहिला तोटा आहे.
बरोबर, आपल्याला तोटा. हम्म.
खऱ्या अर्थाने लाईट लावल्यानंतर आपण टॉपिंग केल्यानंतर व्यवस्थित नियोजन केल्यानंतर खऱ्या अर्थाने त्याचं डेव्हलपमेंट जास्त मोठ्या स्वरूपात होणार आणि आपल्याला ज्या अपेक्षित उत्पन्न आहे त्या अपेक्षित उत्पन्न निश्चितपणाने होणार आहे.
हम्म. बरोबर.
आणि जर लाईट लावली नाही तर निश्चितपणे उत्पादन कमी होणार आणि त्याचा आपला उत्पादन खर्च पण निघणार नाही आणि मग तोटा झाल्यानंतर आपण म्हणणार बाबा शेवंती पीक लावले आणि त्याच्यामध्ये आपला तोटा झाला, असं पण होता कामा नये.
हम्म. लॉस त्यातूनच मग शेत हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
आणि जर ज्यांना लाईट लावायची नसेल तर त्यांनी उष्णतेच्या तापमानामध्ये शेवंती पीक केलं तर केव्हाही फायदेशीर होऊ शकतं.
हम्म. बरोबर, म्हणजे ज्या मार्च नंतरच्या लागवडी असतील गरजच नाही.
हो, ते त्याला लाईटची गरज नाही ना, त्यावेळेला उष्णता असते.
बरोबर. हम्म.
आणि मी सगळ्या शेतकऱ्यांना नम्र विनंती करेल कदाचित की आपण महावितरण कंपनीच्या माध्यमातून आपल्याला सगळीकडे शेतकऱ्यांसाठी वीज जरी मोफत असली तरी पण आपण शेत महावितरणशी संपर्क करून आपण चांगल्या पद्धतीने नियोजन करून हा शेवंती पीक उपलब्ध केलं आणि चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर निश्चितपणाने फायदा होईल अशी मला अपेक्षा आहे.
हम्म. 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 हम्म.
तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहिलं की आता आपल्यासोबत जे प्रगतशील शेतकरी आहेत, शेवंती उत्पादक शेतकरी संजय शेठ भुजबळ यांनी आपल्याला शेवंती पिकामध्ये आपण जी एल ई डी लाईट लावतो याचे फायदे काय होतात हे सांगितलं. त्याचप्रमाणे एकरी खर्च किती येतो, त्यानंतर याचं अंतर किती ठेवायचं जेणेकरून दोन बलांमधील अंतर असेल, दोन ओळींमधील अंतर, याची संपूर्ण माहिती आज आपल्याला त्यांनी दिलेली आहे. तर आपलं कृषी विथ ऋषी या युट्यूब चॅनलकडून त्यांचं आभार व्यक्त करतो.